या पोरी आल्यात मला भेटायला. अगं टोमणे, जरा बाजूला सरक की. अगं काय करायचं म्हणजे मला धक्का लागतोय की. पोरी नुसतं माझ्या मागं लागतंय. भटक भवानी, सरक बगलाला. अगं अशी काय धक्का लावते काय झिपरे, निघ की बाजूला. हा? अगं वाकडा कशाला दाखवते?
छान बनवता तुम्ही तर.
अगं बाई.
तिला बोलायला लागा.
या लग्नात या पुरीवानं मलाच येडं करून सोडलंय. मी एकदा जे काय बोललो काय असा आवाज काढून, नुसता आवाज काढ, आवाज काढ, सोडच ना. ह्या सगळ्या मेवण्याच्या पुरीवा आहे त्या.
अरे थांब की नासक्या, बघायला हो की.
कसल्या शिव्या देतोस रे बाबा तू?
अगं, तूच काय तुपातली का बस? तुला शिव्या येत नाही ते का? किती बोलते काय? अगं थांब तरी, बोलू तरी दे की, माझा व्हिडिओ खराब करते या. अगं दाजीबा लईच गोड दिसायला. अरे थांब ना, अरे थांब की. अगं थांब की टुचक्या. या पोरी, अगं ऐक तरी, मला बोलू तरी दे.
बोल.
अगं बोलू तरी दे की. हा, माझ्या हातावरती एवढा लोड दिलाय, कसा पकडू गरीब बिचारा मी. मारून टाकायला त्या.
रडू नकोस ना.
माझ्या पोटात दुखायला एक तर. हा, इथं दुखतंय, इथं, इथं.
रडू नकोस, रडू नकोस.
अगं कान दुखला की माझा. कान कुठं वडते काय भटक भवानी? अरे नासक्या, कुठं फिरायला रंधाळा, इकडे ये. हा, कुठं पळायला रा? हा? अरे चावतो का काय भाडे मला जा बघला.
एक जण, एक जण. हे आले नाही, हे आले नाही.
अगं ऐक, ऐक, ऐक. तुला खोकला आला, मी काय करू? तुझ्या घशात लय घाबरलो का आम्ही. आम्ही व्हिडिओ बनवत होता. धक्क म्हणीचा आवाज आला या डीजेचा. मारून अटॅक आला असता की मला.
हम शादी में आके क्या करेंगे? अभी डांस करेंगे. अचानकच डीजेचा आवाज असा जोरात आला, धड दिशी घाबरलो आम्ही.
धक्का धक्का कारण.
चिमणी इकडे बघ.
हमारी भांजी है सबसे प्यारी. अगं नाही, व्हिडिओ बनवत होतो आम्ही आणि अचानकच वाजला आणि असं पळालं एक एक हो घाबरून. लय एन्जॉय केला आम्ही, का नाही का? टोटली कमालच केली आपण. यांना चौघांना पण पिवळे पिवळे कपडे आणले, मलाच नाही आणला बरं काय. तरी पण म्हटलं माझं कसं, मला ते पिवळा मी विसरचलो खरं स्वतःसाठी घ्यायला, पण यांना पिवळं केलं. रोहन, आर्यन, त्रिशा, पूजा वहिनी तुमची, त्या तिघं पण नुसतं पिवळे जरा दिसायला लागले. आणि मग काय, तिथं दिसायला लागलो आम्ही सगळ्यात एकदम उठून. आणि कॅमेरामॅन फक्त आमच्यावरतीच फोकस करत होता, आमचे व्हिडिओ काढत होता, फोटो घेत होता. खूप एन्जॉय केला आम्ही. डीजेची गाडी आलेली ना, अशी जोरात वाजत होती, कानच जाण्या गेले असते माझे, तेवढ्या जोरात वाजली गाडी. मग आणि फोटो तिथं आम्ही काढला कारण, आणि सगळे लोक आमच्याकडंच बघत होते. त्यांना आम्ही असं एकदम वेगळंच दिसायला लागलो ना. आणि मी कधीच एवढ्या आनंदानं लग्नात सामील पण होत नाही, पण त्या आपल्या कल्याणचे दादा आले ना, त्यांनी पण म्हटलेलं की लग्नात तुम्ही व्यवस्थित सामील व्हा आणि हसी मजाक धिंगाणा करा. मग काय, घेतली तुमच्या वहिनीला डीजे पशी ओढूनच आणि मी पण केली सुरुवात हळूहळू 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 करत करत. त्रिशा बघायला लागली फक्त माझ्याकडं. त्रिशा म्हणायची, पप्पा नाचायचं सोडा, मला घ्या. पण आम्ही कुठं नाचायचं सोडतो, आलाय डीजे, म्हटलं करावं नुसता धुमाका. नाका येईना आपल्याला डान्स आणि फिन्चं. म्हटलं एन्जॉय म्हणून नुसता उड्या मारायच्या, ढंगळांग नकळांग ढंगळांग नकळांग डुमुक डुमुक ढंगळांग नकळांग ढंगळांग नकळांग. तुमच्या वहिनीना अशी खुश होती ना की या लग्नात मी खूप, ती मी यासाठी खुश होते की मी या लग्नात खूप एन्जॉय करत होतो. मला नाचायला ना काय येईना, पण नुसता धुमाकाळा. आणि तिथं कोणच नाही, सगळे नुसतं आमच्याकडेच बघत होते. आम्ही आपला फुल राडा घालत होतो एकदम. माझ्या त्या भाच्या विच्या, भाच्या म्हणजे माझ्या चुलत बहिणींच्या पोरी, त्या पण यायच्या आमच्यासोबत सामील व्हायच्या. मग इथंच नाही, अजून तर खूप जोरात सुरुवात केलेली. कॅमेरामॅन तर असा होता, तो कुठं मोबाईल पकडतोय तो त्याला पण, म्हणजे आम्ही ज्याला मोबाईल पकडाय दिलेला तो व्यवस्थित पकडतच नव्हता. खूप डान्स केला बरं काय आम्ही. पुन्हा सगळे पण आले आमच्यासोबत डान्स करायला. त्रिशा काय म्हणायची, पप्पा रडायला लागली. म्हटलं तिला, चल तुला उचलून डान्स करतो. पोरं खूप मस्त दिसत होते. तुमची वहिनी पण एकदम छानच दिसत होती बरं काय. जसं लग्न झालंय तसं मला पहिल्यांदाच सुंदर दिसली होती. तसं काय नाही, सुंदर असतेच, पण एन्जॉय तिचं माझ्यासाठी, तिला तिचं मन खूप हे झालेलं ना, आनंदित प्रसन्न, तिला छान वाटत होतं. म्हणलं लग्नाचं राड आहे, मोबाईल कोणाकडे द्यावा, एखाद्याकडं मोबाईल दिला की तो मोबाईल आपलं उगाच चोरीला वगैरे जाईल, म्हणून मी काय कोणाकडे देत नव्हतो तरी जास्त. पुन्हा मीच व्हिडिओ शूट करीत उभा राहिलो की तुमची वहिनी वगैरे डान्स करताना.
आणि ते शूट करत होतो. तरी पण बघत होतो मी याला त्याला कोणाला तरी आपल्या ओळखीचं जवळचं असलं की त्यांच्या हातात मोबाईल द्यावा म्हणून. असे तर ओळखीचे होतेच म्हणा. पुन्हा आणला आर्यनला बोलवून त्याच्याकडे दिला मोबाईल, गेलो अजून डान्स करायला. तुम्हाला वाटत असेल की हा स्वतः डान्स करतोय, तो दाखवतच नाही आहे व्यवस्थित, कारण कसा दाखवणार ना, मोबाईल पकडणारेच असे होते, इकडं तिकडंच करायचे कॅमेरा, नुसता व्यवस्थित काय ते शूट करतच नव्हते. खूप डान्स केलेला आहे, खूप काही व्हिडिओ आहेत. ते गाडी खूप चांगली वाजवायला आणलेली बरं काय. खूप जण म्हणजे असा आम्ही डान्स केलेला. ते व्हिडिओ आता कसे मोठमोठे आहेत ना, एकाच व्हिडिओत सगळंच नाही होणार, म्हणून आपलं थोडं थोडं बघा आणि करा एन्जॉय. मग तुम्हाला कसं वाटलं की मी आलो बाबा सहखुशीने इकडं मस्त आपल्या परिवारासहित आणि एन्जॉय केला. कारण मी पहिल्यांदाच खरं एवढं म्हणजे मनापासून सामील झालो इथं येऊन, नाही तर मी येतच नाही, ते तुम्हाला तर माहितीच आहे, आवडत नाही मला ते. म्हणून सगळे खुश झाले की बाबा त्याच्या त्याच्या मनानं खुशीनं तो आनंद घेतोय. खूप घेतला. काना गेले तर आवाज नीट ऐकूसुद्धा येईना, कानाला कानठळी बसली आहे. कानात पाणी वगैरे गेल्याच्या नंतर कसं आवाज कुर्र कुर्र होतोय, तसं सुरू झालंय. होईल बरा आज ना उद्या, पण एन्जॉय मात्र खूप केला. तर चला आता पुढच्या व्हिडिओत तर डान्सचा येईल किंवा आमचं आमचं काहीतरी येईल, ते काही सांगू शकत नाही मी, पण काय येईल ते. आणि नंतर आवाज द्यावा लागतोय, त्यामुळं पण इथं प्रॉब्लेम होतोय. आता थोडंसं लांब येऊन आवाज दिलोय मी, व्हॉइस कवर करण्यासाठी पण शांतता हवी ना. मग तिथं कसं की नाही जमत, तिथं गाणे वगैरे चालू आहेत, लग्न घर आहे. आता DJ बंद होता म्हणून साईडला येऊन केला हा व्हिडिओ.